आणि शेतकरी मी तुम्हाला भुईमुगाच्या पिकाचे एका झाडाच्या शेंगाचे किती किरण टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्याच्यामध्ये खूप असा बदल झाला आहे. त्याच्यामध्ये मी बॉप आणि त्याच्यानंतर बॉस आणि स्टिकॉनचा वापर करून त्याच्यामध्ये जैविक पद्धतीने ते पीक घेतले. त्यामध्ये खूप असा शेंगामध्ये बदल झाला आहे. ते तुम्हाला शेंगा मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69 आणि 70, 71, 72, 73, 74 आणि 75. यामध्ये 70हून अधिक शेंगा आहेत एका झाडाला. त्याला किरण टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्याच्यामध्ये एका झाडाला 70पेक्षा जास्त शेंगा निघतात. आणि त्यामागचे हे शेंगा हे त्या पाल्याचे तोडलेले आहेत आणि पूर्ण परिपक्व झाल्यामुळे त्याच्यामध्ये खूप असा पिकात भरपूर मला फायदा झाला आहे. त्यामुळे मी समाधानी आहे. हे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मी सांगत आहे. धन्यवाद.